नमस्कार, भन्नाट बारामतीकरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज भन्नाट बारामतीकरमध्ये भेटणार आहोत सौ सोनाली ठवरे यांना. सोनाली ठवरे या योगा टीचर आहेत, त्याचबरोबर त्या रनर आहेत, मॅरेथॉन अनेक त्यांनी केलेले आहेत, सायकलिस्ट आहेत. काश्मीर टू कन्याकुमारी त्यांनी सायकलिंग केलेलं आहे आणि खूप सारा व्यायाम वगैरे करतात त्या. बऱ्याच महिलांना त्यांनी व्यायामाला लावलेलं आहे आणि त्यांचं आरोग्य सुधारलेलं आहे. त्याचबरोबर त्या ट्रेकही करतात. खूप अतिशय उत्कृष्ट प्रकारचं त्या गृहिणी आहेत. बाहेरचा व्याप सांभाळून घरातले सगळ्या गोष्टी करत त्यांनी स्वतःचं आरोग्य सांभाळलेलं आहे आणि इतर महिलांना घराबाहेर काढून त्यांनी त्यांचंही आरोग्य खूप अतिशय उत्तम पद्धतीने सुधारलेलं आहे. तर आज आपण त्यांच्या घरी आहोत. त्यांनी बनवलेल्या ह्या गौराईंची आरास आपण पाहिली तर त्याच्यामध्ये एक नाविन्य तुम्हाला दिसेल. सोनालीताईंचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी मॅरेथॉन ही नऊवारी नेसून पूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये दौंडच्या मॅरेथॉनमध्ये त्या ब्रँड अँबॅसेडर होत्या. त्यानंतर त्यांनी बारामतीची शरयू फाउंडेशनची जी 10 किलोमीटरची मॅरेथॉन नऊवारी नेसून पूर्ण केलेली आहे. त्याबरोबर त्यांनी आरोग्याचा संदेश दिलेला आहे, करो योग रहो निरोग. आणि त्यानंतर त्यांनी सातारची हिल मॅरेथॉन 21 किलोमीटरची हिल मॅरेथॉन त्यांनी नऊवारी नेसून पूर्ण केलेली आणि आज त्यांनी तोच वेशभूषा इथे गौरीसाठी दिलेली आहे. थीम खूप छान आहे. वरती जर पाहाल तर त्यांचे मॅरेथॉनचे फोटो वगैरे लावलेले आहेत. हे नऊवारी नेसून जे मॅरेथॉन वगैरे पूर्ण केलेले आहेत त्याचे. हे त्यांचे मेडल्स आहेत. त्याचबरोबर सोनालीताईंनी काश्मीर टू कन्याकुमारी हे 4070 किलोमीटरचं अंतर हे केवळ 29 दिवसामध्ये पूर्ण केलेलं आहे. मला सोनालीताईंना प्रश्न विचारायचा आहे की हा जो प्रवास होता तुमचा काश्मीर टू कन्याकुमारी, तर त्याबद्दल तुम्हाला कसं म्हणजे अनुभव आले किंवा तुम्हाला कसं वाटलं जेव्हा ही तुम्ही स्पर्धा पूर्ण केली त्यावेळेसचा जो आनंद होता तो कसा वाटला, हे थोडक्यात तुम्ही सांगू शकाल?
कसं आहे ना, मी अगोदर सायकलिंग करतच नव्हते, पण सायकलिंगला काश्मीर टू कन्याकुमारी जायच्या अगोदर मी सरास 20 किलोमीटर सायकलिंग चालवत होते, पण त्याच्या अगोदर मी योगा करत होते. त्यामुळे योगामुळे माझी स्ट्रेंथ व्यवस्थित होती, त्यामुळे मी काश्मीर टू कन्याकुमारी सहज सायकल पूर्ण करू शकले. प्रवासामध्ये खूप छान वाटत होतं, कारण बरेच लोक भेटत होते आणि असं वाटायचं की आपण काहीतरी वेगळं करतोय. आणि त्याच्यातून आम्ही मुलगी वाचवा मुलगी शिकवा हा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
खूप.
योगाचा जो प्रवास आहे तो तुमचा कसा आहे, किंवा तुम्ही योगा शिकल्यानंतर जे काही क्लासेस घेता, मुलींना महिलांना तुम्ही क्लास देता, तर त्या संदर्भात काही सांगू शकता?
तसं तर मी योगा ना 2008 पासून करत आहे. मी स्वतः फिट राहण्यासाठी मी सतत व्यायामामध्ये उतरत होते आणि मला असं वाटलं की योगाचं पण आपल्याला डीप नॉलेज यावं, त्याच्यामुळं मी योगशास्त्रामध्ये MA complete केलं. त्यानंतर तेवढ्यातच मला न थांबता मला एक इंदापूर तालुक्यामध्ये आयुष्यमान भारतमध्ये योगा टीचरचा जॉब मिळाला. पण तो जॉब करत असूनही मला असं वाटायचं की समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून मी नक्षत्र गार्डनला फ्री योगा सेशन सुरू केलं. सकाळी 6 वाजता, 6 ते 7:30पर्यंत क्लास असतो, पण त्याच्यामध्ये जवळजवळ 150 लेडीज माझ्यामध्ये सहभागी झालेत. पण त्यांच्यामध्ये ती जी एनर्जी येते ना आता, म्हणजे ज्या त्यांना ज्या लेडीजनी कधीच उंबराही ओलांडला नव्हता अशा लेडीजमध्ये मनामध्ये, म्हणजे त्या कधीच काही करू शकत नव्हत्या, अशा लेडीज आता 5-5, 10-10 किलोमीटर रनिंग करत आहेत. केवळ फक्त योगामुळेच ते होऊ शकत आहे आणि योगामुळे त्यांची शारीरिक, मानसिक सगळ्याच स्तरावरती प्रगती झालेली आहे.
प्रगती झाली.
त्यामुळेच ते आता व्यवस्थितरित्या मॅरेथॉन करतायत. सगळ्या म्हणजे ज्या ज्या हे आहेत सण उत्सव आहे त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने सहभागी होऊ लागलेले आहेत.
सोनालीताई, तुम्ही गौराई तर खूप सुंदर सजवलेल्या आहेत, म्हणजे एकदम मनाला भावतायत. पण मला एक विचारायचंय की हे जी आहे तुम्ही जी थीम ठेवलेली आहे, त्या थीमनुसार तुम्हाला काय सांगायचं ह्याच्यामध्ये?
हे ना आरोग्य जागृतीसाठी मी हे सगळं थीम बसवलेली आहे. कारण कसं असतं ना की संसार, मूल आणि हे याच्या व्यतिरिक्त लेडीज फक्त म्हणतात संसारामध्येच गुंतून राहतात, पण त्या शरीराकडे लक्ष देत नाही. त्यामुळं मला आरोग्य जागृतीचा संदेश द्यायचा होता, म्हणून मी हेच थीम केलेली आहे की प्रत्येक स्त्रीनी स्वतःसाठी 1 तास तरी वेळ नियमित द्यावा आणि स्वतःच्या आरोग्याकडे बघावं. जर एक स्त्री जर आरोग्याने चांगली राहिली तर बाकीच्या कुटुंबाला ती चांगली ठेवू शकेल. त्याच्यामुळे मग हा संदेश देण्यासाठीच ही आज गौराईची सजावट केलेली आहे.
खूप छान आहे. मला असं वाटतं ह्या थीम मध्ये ना चूल आणि मूल पण आहे. चूल आणि मूल हे स्त्रीला चुकलेलं नाहीये, तर त्याच्यामुळे चूलही आहे, चूलही आहे, मूलही आहे आणि त्याचबरोबर रनिंग आहे, इकडे सायकलिंग आहे. तर मंडळी, काही किंग असतात तर काही किंग मेकर असतात, पण आमच्या सोनालीताई स्वतः किंग असून त्या किंग मेकर सुद्धा आहेत. त्या स्वतःला त्यांनी घडवलेलं आहे, स्वतःला पुढे आणलेलं आहे, स्वतःमध्ये प्रगती केलेली आहे. त्याचबरोबर इतर महिलांना, मुलींना ते योगाचं शिक्षण देऊन पुढे आणत आहेत आणि त्यांना घडवत आहेत, त्यांचं आरोग्य चांगलं करत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर सोनालीताईंना त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.